मला तुम्ही सुचवा किंवा मी देतो वकील किंवा तुम्ही वकील सुचवा. मी मुंबईचा वकील काढलेला आहे, शेखर जगताप, ते आता बोलले ॲडव्होकेट, म्हणजे नाव तुम्हाला लक्षात ठेवा, ॲडव्होकेट शेखर जगताप, ते मी सुचवलेत नाव, ते आपण देऊ शकतो. वकिलांची फी बी सगळं मी द्यायला तयार आहे, काय मला प्रॉब्लेम नाही काय. फक्त आपल्याला काय की त्या मुलाला फाशी झाली पाहिजे एवढं असं. आणि आपण खुल्लेआम विरोध करणारे माणसं आहे. आपण काय कुणाला असं कुठं जुगार बिगार नाही, आपलं खुल्लेआम लढतो आपण त्याला. हा. पूर्णपणे आपण पूर्णपणे तुमच्या बरोबर आहे, मी बरोबर आहे, पण आहे. मला काय माझा नंबर दिलाय, काय सहकार्य लागलं मला सांगा. काय हा? घेतो. काय पीडित कुटुंबियाला सांत्वन देण्यापेक्षा ज्या ज्या नराधमाने या लहान लेकराला मारलेला आहे त्या नराधमाला कायद्याच्या चौ चौकटीत राहून त्याला शि- फाशी शिक्षा कशी देता येईल त्याप्रमाणे मी बोललेलो आहे. ॲडव्होकेट एक अ, मोठ्या लेवलचे सातारा किंवा मुंबईचे ॲडव्होकेट एक देणार आहे आम्ही. जे कुटुंब त्यांचे सांगतील ॲडव्होकेट द्यायला तयार आहेत. आणि माझे अ, दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनीच मला पाठवलं इथं. आणि व- वकिलाची फी वगैरे सगळे मी स्वतः रक्षक प्रतिष्ठान म्हणून मी स्वतः देणार आहे. आणि तेव्हा कसं फाशीच्या अ, त्याला फाशी कशी होईल तेच आम्ही प्रयत्न करणार, बाकी काही नाही बोलत. तुमच्या ठिकाणी आलो, जास्त बोलत नाही. Thank you.